बीडमधील Majalgaon मध्ये भर रस्त्यात हा भयानक प्रकार समोर आला. एका व्यक्तीला खाली पाडून कोयत्याने वार केले आणि जागीच त्या व्यक्तीची हत्या करण्यात आली. दुपारी Majalgaon शहराच्या बाहेरून जाणाऱ्या बायपास रस्त्यावर Babasaheb Aage या व्यक्तीचा हातात कोयता घेऊन नारायण शंकर फफाळ हा पाठलाग करत होता. आगे जीवाच्या आकांताने पळत पळत Majalgaon बस स्थानकापासून जवळच असलेल्या शाहूनगरच्या बाजार रस्त्यावर आला. मात्र फफाळ याने Babasaheb Aage याला गाठलं आणि त्यानंतर काही कळायच्या आत नारायण फफाळ याने आगे यांच्यावर कोयत्याने सपासप वार केले. रस्त्यावरील सर्व लोकांसमोर त्यांनी कोयत्याने आगेला शिव्या देत अक्षरशः कापलं असंच दिसून येत आहे. प्रत्यक्षदर्शीने सांगितल्यानुसार फफाळ याने अगोदर आगे याच्या पोटात वार करून नंतर दोन वार डोक्यावर केले आणि तो सपासप वार करतच राहिला. त्यानंतर फफाळ तेथून पसार झाला. नागरिकांनी माहिती दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पाहणी करून घटनास्थळाचा पंचनामा करत पोलिसांनी आगे यांना गंभीर अवस्थेत ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. तेथे तपासून डॉक्टर यांनी आगे याचा मृत्यू झाल्याची घोषणा केली. त्या हत्येमागे प्राथमिक कारणही समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीच्या पत्नीसोबत Babasaheb Aage याचे अनैतिक संबंध होते. वेळोवेळी सांगून आणि समज देऊनही आगे ऐकत नसल्याने आरोपी दोन महिन्यांपासून त्याच्या मागावर होता. दरम्यान आज त्याची समोरासमोर भेट झाल्याने कोयत्याने त्याच्यावर वार करत Babasaheb Aage याची हत्या केली गेली. त्यानंतर आरोपी स्वतः पोलीस स्टेशनला हजर झाल्याची देखील माहिती मिळते. बाबासाहेब प्रभाकर आगे हा भाजपचा Majalgaon तालुका सरचिटणीस होता. तो किट्टी वडगावचा रहिवासी होता. अनैतिक संबंधातून ही हत्या झाल्याचं समोर येते. मात्र याला काही राजकीय किनार होती का याचाही तपास आता पोलिसांकडून केला जात आहे. बीडमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून मारहाण, धमकीचे व्हिडिओ समोर येतात. मात्र Majalgaon मधून थेट खुनाचा व्हिडिओ आल्याने Beed पुन्हा चर्चेत आला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून बीडमध्ये घडलेल्या प्रत्येक गुन्ह्याची चर्चा होत असते. आता पुन्हा या हत्येचा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाल्याने या प्रकरणामुळे महाराष्ट्रभरात खळबळ उडाली आहे. आता या प्रकरणात आणखीन काही कारण समोर येतं का? इतकी क्रूरपणे हत्या का केली गेली? अनैतिक संबंध हेच केवळ कारण आहे की इतर काही कारण आहेत का ते पोलिसांकडून शोधले जातीलच. मात्र या प्रकरणाची चर्चा बीडसह महाराष्ट्रभरात होताना दिसते. घडलेला हा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला. याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.